नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी यावेळी नागपूरच्या महाल परिसरामध्ये आहे आणि महाल परिसरामध्ये अ, दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला आणि अ, इथे अ, या महाल परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अ, दोन गटांमध्ये जो अ, एक एका विषयाला घेऊन अ, अ, एक हा वाद निर्माण झालेला होता आणि अ, सायंकाळी सात वाजतापासनं दोन गटांमध्ये हा तणाव निर्माण झालेला आहे. अ, हे दृश्य बघू शकता आपण, कशा प्रकारे गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे, दगडफेक करण्यात आलेली आहे, कारांचे काच सुद्धा अ, फोडण्यात आलेले आहेत आणि अ, हा जो महाल परिसर आहे या महाल परिसरामध्ये एकूणच तणावाचं वातावरण आहे. आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि बारा वाजता सुद्धा इथे पोलिसांचा असा तगडा बंदोबस्त बघायला मिळत आहे. अ, दोन्ही गटांना अ, शांत करण्याचा प्रयत्न पोलीस विभागातर्फे होत आहे आणि अ, त्यांना शांत करण्याचा प्रयत्न पोलीस विभाग करत आहे. या महाल परिसरामध्ये अ, कर्फ्यू लावण्यात आलेला आहे आणि एकूणच सांगायचं झालं तर हा जो महाल परिसर आहे या महाल परिसरामध्ये दुपारपासूनच तणावाचं वातावरण बघायला मिळत होतं. म्हणूनच या परिसरामध्ये पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि एकूणच सांगायचं झालं तर आम्ही हे जे दृश्य दाखवत आहोत, आपण बघू शकता, अ, हे जे दृश्य आहे, अ, आम्ही हे जे दृश्य दाखवतोय हे संपूर्ण दृश्य जे आहे हे महाल परिसरातील आहे. इथे आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत तरी मीडिया सुद्धा दाखवा थोडं, हे बघू शकता मीडिया कर्मी सुद्धा इथे तैनात आहेत. आज बारा वाजलेले आहेत, मध्यरात्र झालेली आहे, परंतु मीडिया कर्मी सुद्धा इथे तैनात दिसत आहे. पोलीस जे आहेत ते सुद्धा इथे तैनात दिसत आहे. आणि एकूणच सांगायचं झालं तर ना, आ, आणि इकड, इकड हाही भाग दाखवा, हे बघ, अग्निशमन दलाचे जवान सुद्धा इथे तैनात दिसत आहेत. बघू शकता अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा इथे दिसत आहेत. आणि एकूणच सांगायचं झालं तर, अ, मीडिया कर्मी, अग्निशमन दलाच्या कर्मचारी, पोलीस विभाग संपूर्ण या महाल परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आणि पावलो पावली इथे जे आहे पोलिसांची करडी नजर आहे. गाड्यांचे काच सुद्धा फोडण्यात आले, क्रेन सुद्धा जाळण्यात आला आणि दोन्ही गटांतर्फे दगडफेक, तुफान अशी दगडफेक करण्यात आली. एकूणच सांगायचं झालं तर नागपूर पोलीस आयुक्त यांनी या दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे आणि तरी सुद्धा दोन्ही गटांमध्ये आज मध्यरात्र झाल्यानंतर सुद्धा तणावाचं वातावरण दिसत आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.